शेतकरी इयान फारवेल यांच्याकडे असलेल्या जनावरांपैकी काही वासरांना कोणताही आजार नसताना, कोणतेही कारण नसताना त्यांचा अचानक मृत्यू झाला होता. त्यांच्या गोठ्यात अशा घटनांची संख्या वाढत होती, त्यामुळे फारवेल चिंतेत होते. या घडणाऱ्या घटनांमागे काहीतरी कारण असणार असं त्यांना वाटत होतं. या घटनेचा छडा लावण्यासाठी त्यांनी गोठ्यात सीसीटीव्ही लावले. त्यानंतर त्यांना जे दिसलं त्यामुळे ते हादरून गेले. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर धक्कादायक असं कारण समोर आलंय. वासरांच्या अचानक मृत्यूमुळे फारवेल आणि त्यांच्या कुटुंबियांनी यात काहीतरी कारण आहे हे तपासण्यासाठी सीसीटीव्ही बसवले आणि दुसऱ्याच दिवशी रात्री वासराला त्रास होत असल्याने त्याने हंबरायला सुरुवात केली. त्याच्या मुलाने उठून लगेच सीसीटीव्हीत बघितले असता त्याच्या शेतात काम करणारा लियान ब्राऊन हा वासराची मान पट्ट्याने आवळत त्यांच्याशी लैंगिक संबंध ठेवत असल्याचं दिसून आलं. त्याने तातडीने कुटुंबियांना याची माहिती दिली आणि प्रवेशद्वारावर बोलवले. तसेच कुटुंबियांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी केलेल्या तपासणीत वासरांवर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. तसेच सीसीटीव्हीमध्ये लियान विरोधात सबळ पुरावेही आढळले. न्यायालयात हजर केल्यानंतर लियानने गुन्हा कबूल केला. ही घटना अत्यंत किळसवाणी आणि लाजिरवाणी असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं आहे.